स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड. महाराष्ट्राची अस्मिता असलेला रायगड किल्ला हा कोकणाच्या ऐतिहासिक वैभवाची महत्त्वपूर्ण साक्षी म्हणून मोठ्या गौरवाने लाखो पर्यटकांना शिववैभवाची व शिवपराक्रमाची कहाणी सांगत उभा आहे. नमस्कार मित्रांनो, प्रवासी ब्लॉगिंग या युट्यूब समूहामध्ये पुन्हा एकदा आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, सकाळचे आपल्या मॉर्निंगचे पहाटेचे 3 वाजलेले आहेत. आता आपण निघणार आहोत. आज आपल्यासोबत गोंडू मुंडू आहे, बाहेर काम करतं माणूस एक ते एक आहे, शूज शूज पुसतं, शूज पुसतं. नंतर आपल्यासोबत निलेश चांदे. पण आता गाडीची पूजा वगैरे करून घेऊया, गाडीला लिंबू वगैरे लावूया थोडासा, म्हणजे भूत बीत प्रेत काढून टाकूया आपण. बरेच पब्लिक आहे आपली, 4 ते 5 जण आहेत आपण. आता आपण पुढे जाणार कसे आहेत काय नाही हे तुम्हाला माहिती पडेलच. चला मग आता आपण
तेव्हा जसं जाता तसं
खूप गणपती बाप्पा मोरया. येस.
दाखवतो.
हा हा, इथेच ठेव, इथेच ठेव. तर मित्रांनो, आता सकाळचे आपल्याला 7 वाजलेले आहेत. आता आपण आहोत माणगावमध्ये. आता माणगाववरून आपणला जाण्यासाठी रायगड प्रवेशद्वार भेटेल तिथेच. आता मग इथून आपण गेल्या वेळेस गेलेलो ते आपण महाडवरून गेलेलो, कारण ते भरपूर लांब पडतं आपणला. महाडवरून आपणला 28 किलोमीटर, आता इथून 28 किलोमीटर महाड आहे. आता इथं 28 किलोमीटर एक तास जाण्यापेक्षा इथून आपल्याला डायरेक्ट आपण रायगडला जाऊ शकतो. या ठिकाणी एक तासच लागणार तेवढंच होता.
तर तुम्ही माणगाव स्टेशन बस स्टॉपच्या इथे आलात, तिथून जास्तीत जास्त 2 किलोमीटर का 1.5 किलोमीटरच आहे पुढे अंतर. तिथनं तुम्हाला हा महाद्वार तुम्हाला दाखवतो.
मी महाद्वार तुम्हाला दाखवतो आता. इथून तुम्हाला रस्ता दाखवतो पूर्ण व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला समजेल की या ठिकाणी आल्यानंतर या लेफ्ट साईडला जायचं. या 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 या.
आपण आता माणगाव मार्गे आपण आता रायगडच्या पायथ्याशी म्हणजे पाचाडला आपण आलो आहोत. तर जिथे जिजामातांची आपल्या समाधी आहे.
महाड किंवा माणगाव या शहरापासून अवघ्या 24 किलोमीटर अंतरावर पाचाड हे गाव आहे. या गावात राजमाता जिजाऊ आऊसाहेब यांचा वाडा आणि त्यांची समाधी या ठिकाणी आहे. यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आपण रायगड किल्ला सर करायला घेऊया.
पण या ठिकाणी जिजामातेचं आज समाधीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आता इथून पुढं आपल्याला गडावर जायचं आणि गडसर करायचं आहे. आता जे वाजले आपल्याला 9 वाजलेत या ठिकाणी. आता इथे समाधी म्हणलं तर पाचडला आहे. जिजामाताने समाधी या ठिकाणी का बरं घेतली? कारण त्यांना वरचं वातावरण सूट होत नव्हतं, त्यासाठी त्यांना इकडे थंडा वरती जास्त थंडावा असल्यामुळे त्यांची तब्येत खालावत असल्यामुळे त्यांना इथे पाचड येथे ठेवण्यात आलेलं होतं. त्यासाठी इथे समाधी आहे त्यांची. आणि तुम्ही आलात तर जरूर या समाधीचं दर्शन घ्या. पाचाडच्या चित्ता दरवाजापासून 3 किलोमीटर अंतरावर रायगड किल्ला आहे. रायगडावर चढण्यासाठी सुमारे 2000 पायऱ्या आपल्याला वर चढून जावे लागते. यासाठी आपल्याला साधारण 2 तास किंवा 3 तास सहज लागू शकतात. मित्रांनो, आपण फायनली गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. आपण राजमाता जिजाऊ आई साहेब यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आपण वरती आल्यानंतर आपणला हा मार्ग जो जातो तो आपल्याला चालत जाण्याचा पायरी मार्ग आहे आणि इकडला जो मार्ग आहे तो हा इकडला रोपवेचा मार्ग आहे. हा मार्ग रोपवेला जातो आपल्याला. तर आता मित्रांनो, आज संडे असल्यामुळं शाळेचे सहल्स आणि आपण ते काय बोलतात आपले हिवाळा असल्यामुळे एवढी गर्दी झालेली आहे नाही तर बाईक लावायला आणि गाड्या लावायला पण जागा नाही राहिलेली, एवढी गर्दी, भयानक गर्दी झालेली आहे. तर आता आपण जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करूया त्या गर्दीतनं पण. तर चला आता आपण पुढं प्रवास कसा असणार आहे ते पूर्ण कंटिन्यू व्हिडिओ पहा. चला या. आता आपण नाणे दरवाजा दिसत आहे. आपण त्या गेटला न जाता नाणे दरवाजाचा आपण विचार केलेला आहे. आपण नाणे दरवाजा ह्याच्या आधी आपण त्या गेटने गेलेलो, पण आता बोललो नाणे दरवाजा कसा आहे बघण्यासाठी आपण या गेटला आपण प्रवेश केलेला आहे. तर आता आपण नाणे दरवाजा या ठिकाणी दिसतोय तुम्हाला. या ठिकाणी आपण आता थोडंसं नारळ वगैरे पूजन करून घेऊयात, नंतर पुढे आपण गड चढण्यासाठी सज्ज राहूयात. चला या आपण.
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
हर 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 हर.
हर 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 हर.
महादेव महादेव. सिंहासनाधीश्वर श्री छत्रपती shivaji maharaj के.
रायगड किल्ल्याच्या पहिल्या पायरीचे पूजन आणि दर्शन करून हर हर महादेव आणि छत्रपती shivaji maharaj की जय यांची गर्जना करत गड चढायला सुरुवात केली.
पायी हळूहळू चाला, मुखी हरिनाम बोला. कशाचं काम चालू आहे दादा इथे? काम कशाचं चालू आहे?
नाना गेट के लिए बन रहा है.
ये नाना गेट के लिए बन रहा है और नीचे वाला वो हॉस्पिटल हो रहा है क्या?
हाँ, वो हॉस्पिटल.
ओके ओके ओके, म्हणजे गव्हर्नमेंट सुविधा करते. नाना गेटचे दरवाजे वगैरे बनतायत आता इथले.
हा, ते तोडफोड जरा झालेली आहे ना, त्याची जरा डागडुजी चालू आहे.
हा, तोडफोड झालेली आहे. मग ते हा हा,
समजलं?
आणि हॉस्पिटलची सुविधा इथे होत आहे. चांगलं डिसिजन आहे.
हे बघा मित्रांनो.
मस्त. खाली जे काम चालू आहे ते याच दरवाजाचं चालू आहे. हे दरवाजा थोडा पडझडी झालेला होता, याला दुरुस्त करण्यासाठी खालती काम चालू आहे. आणि आपल्याला या ठिकाणी आता हॉस्पिटलची सुविधा सुद्धा उपलब्ध होणार आहे. या ठिकाणी हनुमानाचं मंदिर देखील आहे, तुम्हाला मी दाखवतो, थांबा. जय श्रीराम. तर मित्रांनो, रायगडाची मजा खरी ही पायऱ्या चढून जाण्यामध्येच आहे. तोपर्यंत रायगडाचं महत्त्व आपल्याला समजणार नाही. रोपवेने जाऊन काहीच फायदा नाही. रायगड पाहायचा आहे तर तुम्हाला पायऱ्या चढून, सर्व पायऱ्या सर करून तुम्हाला रायगड पाहावं लागेल, तर तुम्हाला रायगडाचं महत्त्व समजेल. रायगड ही प्रत्येक पायरीवर, प्रत्येक पायरीचं महत्त्व हे राजांनी या पायरीमधून दाखवलेलं आहे. मराठ्याच्या नसामधलं मराठ्याचं रक्त या पायरीवर सांडलेलं आहे. आपल्या मराठी माणसांनी काय काय नाही केलं गडांसाठी ते या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटेल. तुम्ही या व्हिडिओ रोपवेनं न जाता पायरी चालतच हा व्हिडिओ, हा गड आपण वरती चालला पाहिजे. तर मित्रांनो, आपला जो गेट आहे खालचा, जो मेन गेट आहे, जो आपण गाडी वगैरे तिथं पार्किंग करतो त्या ठिकाणचा गेट आणि मेना दरवाजाचा गेट, मेना दरवाजाचा गेट या ठिकाणी येऊन इथे मिसळतो.
ना ना.
तो रस्ता आणि हा रस्ता एका ठिकाणी एकत्रित येऊन ह्या ठिकाणी होतो आणि इथून पुढे आता हा समाधीपर्यंत हाच एक पायरीचा मार्ग वरती जातो. तर चला,
हर हर.
तर मित्रांनो, आता आपण थोडंसं एक 150 पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहेत. आपल्याला थोडासा आता फ्लॅट पॅच लागलेला आहे या ठिकाणी, दाखव थोडासा चालण्यासाठी फ्लॅट पॅच लागलेला आहे. आता आपल्या पायऱ्या इथे थोडंसं संपलेलं आहे, अजून पायऱ्या भरपूर आहेत कारण 200 पायऱ्या झाल्या. आपल्या रायगडला पायऱ्या आहेत टोटल 2000 ते 2200 पायऱ्या आहेत. आणि त्यापैकी आपण फक्त 200 पायऱ्या चालले तर आपल्याला एवढी लाईव्ह व्हायला लागली, एवढी दम लागतोय. जोपर्यंत आपण गड चढून वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला गडाचं महत्व समजत नाही. जोपर्यंत डोक्यापासून ते खाली पायापर्यंत जोपर्यंत भिजत नाही तोपर्यंत गडाचं आपल्याला महत्व समजून येत नाही. त्यासाठी मित्रांनो तुम्ही गड चालतच या. आपण बोलतो एखाद्या फोटोमध्ये आपल्या वरच्या गडापासून ते खालच्या पायापर्यंत आपला फोटो आला पाहिजे. एका फोटोमध्ये त्यांची किंमत आपल्याला करता येत नाही. एका फोटोपुरता आपल्या महाराजाचा इतिहास हा मर्यादेमध्ये नसून तुम्ही या गडाला माहिती देण्यासाठी आणि माहिती घेण्यासाठी येथे या ठिकाणी आपल्याला यावेच लागेल. त्यासाठी तर मित्रांनो आता आपण पूर्ण गड सर करूयात. आणखी आपल्याला भरपूर टाइम आहे, दिवस पडलेला आपला. तर चला मग आपण पूर्ण गड फिरण्याचा प्रयत्न करूयात. हर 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 महादेव महादेव महादेव, जय शिवाजी, जय शिवाजी, छत्रपती shivaji maharaj की
जय भवानी, जय भवानी, जय छत्रपती संभाजी महाराज की
जय. My God, अरे सॉरी, <laughs> बघत राहा रे बाबा पाठीपुढे. <laughs> गर्दी भरपूर आहे, संडे आहे आज, सली पण भरपूर आलेले आहेत. त्यासाठी थोडं पाठीपुढे बघत आपण रील्सच्या नादामध्ये थोडंसं दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे याची काळजी घ्यावी.
पिक्चर मध्ये बघतात तेच प्रत्यक्षात महाराजांनी हे गड किल्ल्यावर करून ठेवलं आहे. तर मित्रांनो गड किल्ले बघाच, गड किल्ले बघाच तरच तुम्हाला महाराजांचा इतिहास समजेल. नुसतं पिक्चर बघून तुम्हाला महाराज कधीच समजू शकत नाहीत. तर मित्रांनो तुम्ही गडावर या, फिरल्याशिवाय समजणारच नाही मित्रांनो.
फिरल्याशिवाय गड किल्ले समजून येणार नाही, बरोबर.
तर तुम्ही जसे तुम्ही ट्रिपला आता गोव्याला म्हणा इकडे तिकडे जाताना तसाच वेळ काढून एक एक किल्ला तरी तुम्ही घ्या, मग तुम्हाला खरोखर महाराज समजतील. ते एक मी व्हिडिओ बघितली होती मित्रांनो की एक लहानशी मुलगी संभाजी महाराजांचा पिक्चर बघून ती हंबरडा फोडला होता तिनं. त्या लहान मुलीला एक वेदना काय होत्या ते तिनं स्पष्ट केलं, म्हणजे जाणवलं. पण ह्या आपल्या युवकांना ते जाणवत नाहीत. आजचे युवक भरकटलेत असं मला वाटतं. तर मित्रांनो, या तुम्ही.
तर मित्रांनो, आता आपण फायनली मेन दरवाजापाशी आता आपण आलेलो आहेत. महादरवाजा म्हटलं जातं या ठिकाणी. हा यातूनच पालखी पण जात होती या दरवाजातून. आता आजची आपली गर्दी बघा किती आहे. एवढ्या गर्दीतून पण आपण आज गड खूप लवकर सर केलेला आहे. आपण फायनली जिंकलेलो आहोत.
रायगडावर पाहण्यासाठी बरेच स्थळे आहेत. त्यात होळीचा माळ आहे, भवानी मंदिर, चित्त दरवाजा, फुलबडा बुरुज, महादरवाजा, मेना दरवाजा, पालखी दरवाजा, राजभवन, राजसभा, गंगासागर तलाव, नगारखाना, जगदीश्वर मंदिर, टकमक टोक व छत्रपती shivaji maharaj समाधी स्थळ हे असे अनेक स्थळ आपल्याला पाहायला मिळतील.
छत्रपती shivaji maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की.
मी स्वराज्याची पहिली पायरी चढतो हा आमचा तानाजी मालुसरे, की आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असा म्हणणार माझा ताना. आणि दुसरी पायरी चढतो हा माझा बाजीप्रभू देशपांडे. महाराज लाख मेले चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये.
अखेरचा श्वास आपल्या राजाने तिथे सोडला 3 एप्रिल 1680 ला. वार होता शनिवार, दिवस होता हनुमान जयंती. अखेर.